मुलांनो, आजचा नवा दिवस, नवी बोधकथा. आजच्या कथेचं नाव आहे लाकडी वाटी. लाकडी वाटी. एक मुलगा आणि एक सून नोकरीसाठी शहरामध्ये असतात. त्यांना लहान मुलं वगैरे असतात. गावाकडचे आई वडील ते शहरामध्ये घेऊन गेले. काही काळानंतर त्यांच्या आईचं निधन झालं आणि वडील एकटेच, त्यांचंही वय झालेलं. वय झाल्यामुळं अंगामध्ये थोडी थरथरी असायची आणि मुलगा खूप श्रीमंत होता. घरामध्ये संध्याकाळच्या वेळी जेवताना डायनिंग टेबलवरती सगळीजण जेवायला बसायची. आजोबा, त्यांचा मुलगा आणि त्यांची सून आणि छोटा असणारा नातू. बसल्यानंतर आजोबांचं वय झाल्यामुळं कधीकधी हातातून एखादी वाटी पडायची, दन दिसणं आवाज व्हायचा. हात थरथर असल्यामुळं कधीकधी अंगावरती, डायनिंग टेबलवरती अन्न सांडायचं. एक दिवस झाले, दोन दिवस झाले, हळूहळू सूनबाई त्यांना कुरकुर कुरबुर करू लागली. मुलगासुद्धा थोडी चिडचिड करू लागला. मुलाला आणि सुनेनं ठरवलं की याच्यावर काहीतरी मार्ग काढायचा. बाबांकडून सारखं काही ना काही पडतंय, अंगावरती सांडतंय, हात थरथरतायत, नेहमी टेबल क्लॉथ घाण होतोय, म्हणून त्यांनी ठरवलं. दुसऱ्या दिवशी त्या मुलानं आपल्या वडिलांसाठी घरामध्ये असणारा एक टेबल आणि एक खुर्ची त्यांना त्या डायनिंग हॉलमध्ये बाजूच्या कोपऱ्यामध्ये ठेवली आणि त्या दिवसापासून तुम्ही इथंच जेवण करायचं असं ठरलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या वेळी ते वडील, त्या मुलाचे असणारे वडील त्या ठिकाणी त्या टेबलवर बसून जेवू लागले. ही नवरा बायको आणि छोटा मुलगा या मोठ्या डायनिंग टेबलवरती बसून जेवू लागले. आजोबा तिरकस नजरेने इकडे कटाक्ष टाकायचे, दुःख व्हायचं, पण नाविलाज होता. त्या मुलानं, त्यांच्या मुलानं त्यांच्यासाठी नेहमी आदळ आपट होते, फरशीवर भांड्यांचा आवाज होतोय, म्हणून त्यांच्यासाठी स्पेशल एक लाकडाची वाटी पण म्हणून आणली होती त्या आजोबांना, त्या मुलाच्या वडिलांना जेवण्यासाठी.
हा नित्यक्रम चालला होता. ही नवरा बायको आणि मुलगा वेगळ्या डायनिंग टेबलवर जेवायची. ते आजोबा बिचारे थरथरत आपले त्या वेगळ्या टेबल खुर्चीवरती जेवायची. त्यांची ताट वाटी, लाकडी वाटी जरी खाली पडली तरी आवाज होऊ नये अशी सोय त्यांना केली होती. दिवसामागून दिवस जात होते. एक दिवशी ऑफिसवरून हा मुलगा घरी आला. घरी आल्यानंतर हे सगळं त्यांचा जो छोटा मुलगा आहे ना, त्या आजोबांचा नातू, हे सगळं अनुकरण करून पाहत होता. तिसरी चौथीला असणारा हा नातू एक दिवशी असाच अंगणामध्ये ते वडील ऑफिसून आल्यानंतर पाहतोय तर हा जमिनीवरती बसून काहीतरी करत होता. ते वडील त्याच्या जवळ गेले. जवळ गेल्यानंतर पाहिलं तर तो मुलगा हातामध्ये एक लाकडी फळी घेऊन त्या फळीपासून वाटी तयार करण्याचा प्रयत्न करत होता. वडिलांनी सहज विचारलं, काय करतोय रे बाळा? तो मुलगा म्हणाला, बाबा मी तुमच्यासाठी वाटी तयार करून ठेवतोय. तुम्ही म्हातारे झाल्यानंतर तुम्हाला पण लागेल ना ही लाकडी वाटी. ही ऐकल्यानंतर त्या वडिलांनी त्या मुलाला गळ्याशी लावलं, घरामध्ये गेले आणि त्या दिवशी संध्याकाळचं जेवण त्यांनी आपल्या वडिलांना, त्या म्हाताऱ्या वडिलांना आपल्या डायनिंग टेबलवर बसून, शेजारी बसून त्यांना जेवू घातलं. मित्रांनो, या कथेतून बोध हाच घ्यायचा आहे. आपण अनेकदा आपल्या मुलांना नैतिक शिक्षण देण्याबद्दल बोलतो, पण खरं शिक्षण हे शब्दात नाही तर आपल्या कृतीमध्ये दडलेलं असतं. हेच आपण विसरतो. मुलं ही अनुकरण प्रिय असतात. त्यामुळं तुम्ही तुमच्या पालकांशी कधी असं वागू नका की उद्या ही तुमची छोटी छोटी मुलं तुमच्यासाठी एखादी लाकडी वाटी तयार करतील. सुंदर गीत आहे, जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी.